सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
ग्रामीण रुग्णालय पलूस येथे दोन मोठ्या शस्त्रक्रिया संपन्न. महिलेच्या पोटातून तब्बल चार किलो वजनाची गाठ काढण्यात डॉक्टरांना यश. आज ग्रामीण रुग्णालय पलूस येथे दोन शस्त्रक्रिया करण्यात आल्या. त्यापैकी एक सिझेरियन प्रसूती आणि कुटुंब नियोजन अशी एकत्रित शस्त्रक्रिया करण्यात आली आणि दुसरी महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत गर्भाशय पिशवीच्या गाठीची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील एका महिलेच्या पोटातून तब्बल चार किलो वजनाची गाठ काढण्यात आली आहे. या महिलेच्या पोटात गेली चार वर्षापासून दुखत होते. त्यानंतर सोनोग्राफी केल्यानंतर पोटात मोठी गाठ असल्याचे निदर्शनास आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक तसेच भूलशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर संजय पाटील यांच्या टीमने तब्बल दीड तास या महिलेवर यशस्वी शस्त्रक्रिया केली. याकरिता सर्जन डॉक्टर प्रशांत करिहोळी, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर अभिजित चव्हाण, वैद्यकीय अधिकारी व बालरोग तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती जाधव यांचेसह ओ टी असिस्टंट बाळासाहेब पाटील, अधिपरिचारिका श्रीमती कुलकर्णी सिस्टर, श्रीमती शिर्के सिस्टर, श्रीमती कानेकर सिस्टर यांनी असिस्टंटची भूमिका पार पाडली. या कामी राष्ट्रीय बाल स्वास्थ्यचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक सरनाईक, आयुष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशुतोष पाटील यांनी व्यवस्थापन पाहिले. तसेच आकाश भूषण, विकासमामा आणि मदने मावशी यांनी कामकाजात मदत केली. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय पाटील रुजू झाल्यापासून एका वर्षात ग्रामीण रुग्णालयाच्या कामकाजामध्ये आमूलाग्र बदल करून कमालीची शिस्त लावण्यात आली आहे. आतापर्यंत या तीन महिन्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत appendix, supraumbilical hernia, ovarian cyst, पिशवीच्या गाठीची शस्त्रक्रिया आणि दुर्बिणीद्वारे गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया अशा तब्बल चोपन्न मोफत शस्त्रक्रिया केल्या आहेत. तसेच सिझेरियनद्वारे प्रसूती ही शस्त्रक्रिया सुरू झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रसूतीचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये ग्रामीण रुग्णालय पलूसचे नावलौकिक अल्पावधीतच झाले आहे. त्याचबरोबर अजून चार शस्त्रक्रिया पुढच्या आठवड्यात करणार असल्याबाबतचे नियोजन डॉक्टर संजय पाटील यांनी केले आहे. धन्यवाद.